भारतीय बौद्ध महासभा, महिला ऑल इंडिया पॅन्थर सेना तसेच समस्त समाज बांधवांच्या वतीनं बुलढाणा जिल्ह्यातील धम्मपीठ बुद्ध विहार गायखेड परिसरात सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माता रमाई बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोणार तालुक्यातील गायखेड गावामध्ये कोट्यावधी गोरगरीब दीनदलितांची माता रमाई बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सर्वप्रथम त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस उपस्थित समाज बांधव व मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून दीप व धूप पूजा करून अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवनाला खऱ्या अर्थाने खंबीरपणे साथ देणाऱ्या, बाबासाहेबांना घडविणाऱ्या त्यांच्या पत्नी माता रमाई यांनी प्रचंड हाल अपेष्टा सहन करून बाबासाहेबांच्या कुटुंबाची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. माता रमाई बाबासाहेबांच्या आयुष्यात आल्या नसता तर एवढ्या प्रचंड विद्वत्तेचा निस्वार्थ नेता कधीच सापडला नसता, अशा शब्दात मान्यवरांनी व ग्रामस्थांनी त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या कार्याचं उपस्थितांना स्मरण करून दिले. याप्रसंगी आझाद समाज पार्टी बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष अमित काकडे व ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हा नेते मोहन लहाने, सचिन मोरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे, संतोष मोरे, ग्रामपंचायत विद्यमान उपसरपंच विशाल मोरे तसेच समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
मार्गदर्शन करणारे संतोष भाऊ मोरे व तसेच मंगेश भाऊ मोरे व आमच्या गावचे ग्रामपंचायतीचे उपसरपंच आदरणीय विकी भाऊ मोरे यांनी सुद्धा व आमचे सर्व गायखेड या ठिकाणी महिला मंडळ या ठिकाणी आम्हाला सहकार्य करून करून नव यांचे कर्तव्य होतं, यांनी खरोखर निभावलंय. म्हणून या ठिकाणी आम्ही एक गावातून छोटीशी रॅली या ठिकाणी काढलीच आणि या महाराष्ट्रातच नव्हे या देशात ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना ज्या ठिकाणी आपल्याला काहीतरी कमी वाटत होतं त्या ठिकाणी माता रमाई गौऱ्या थापून या ठिकाणी त्यांना खर्च पुरवत होती. म्हणून अशी रमाई प्रत्येकाच्या घरी घरी बनव म्हणून मी एक ऑल इंडिया पॅन्थर सेनाच्या वतीनं एक तुम्हाला एक अशी सांगायची इच्छित असं असेल म्हणून आम्ही एक दीपकभाई केदार यांना काळजात घेऊन यांच्या संदर्भात काम करतोय. म्हणून माझे मित्र मंगेश मोरे, शहराचे मोहनदादा लायने यांच्या संदर्भात मी काम करतोय. या ठिकाणी चांगल्या प्रकारे रॅली निघली, चांगल्या प्रकारे काढली म्हणून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.